मंडळी नमस्कार. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचा रणसंग्राम नुकताच शांत झालाय. 3 दिवसांपूर्वी राज्यातील विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला आणि यात पुन्हा एकदा महायुतीने बाजी मारली. अहिल्यानगर जिल्ह्यात देखील महायुतीचा बोलबाला पाहायला मिळाला. जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघांपैकी तब्बल 10 विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार निवडून आलेत. महायुतीमधील भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला प्रत्येकी 4 आणि शिवसेना शिंदे गटाला 2 अशा 10 जागा मिळाल्यात. तर महाविकास आघाडीने जिल्ह्यातील 2 जागा ताब्यात घेतल्यात. महाविकास आघाडीकडून काँग्रेसने आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने प्रत्येकी 1 जागा जिंकली. पण या निकालानंतर श्रीगोंद्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला गेलाय, तो म्हणजे राज्यातील दोन्ही विधिमंडळात म्हणजेच विधानसभा आणि विधान परिषदेत श्रीगोंदा तालुक्याचे तब्बल 4 आमदार दाखल झाले आहेत. श्रीगोंद्याने राज्याला आतापर्यंत 4 आमदार दिले असून तालुक्यातील आणखी एकाची विधान परिषदेवर वर्णी लागणार असल्याची खात्रीलायक बातमी समोर आली आहे. अशा परिस्थितीत आज आपण श्रीगोंदा तालुक्याने राज्याला दिलेल्या 4 आमदारांची आणि तालुक्यातील कोणत्या नेत्याची विधान परिषदेवर वर्णी लागणार याचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मंडळी, नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मूळचे श्रीगोंदा तालुक्यातील 3 उमेदवार आमदार झालेत. नगर शहर विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अजित पवार गटाचे संग्राम भैया जगताप, श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे हेमंत ओगले, श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे विक्रमसिंह पाचपुते हे मूळचे श्रीगोंदा तालुक्यातील आहेत आणि त्यांनी या निवडणुकीत विजयश्री खेचून आणलाय. आमदार संग्राम भैया जगताप हे मूळचे श्रीगोंदा तालुक्यातील बनपिंपरीचे आहेत. आमदार हेमंत ओगले हे मूळचे तालुक्यातील पेडगाव येथील आहेत आणि आमदार विक्रम पाचपुते हे तालुक्यातील काष्टी येथील आहेत. अर्थातच विधानसभा निवडणुकीत श्रीगोंदा तालुक्यातील 3 लोक आमदार झाले आहेत. महत्त्वाचे म्हणजे जुलै 2024 मध्ये झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत मूळचे श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ येथील अमित गोरखे यांची विधान परिषदेवर वर्णी लागली आहे. म्हणजे यावेळी एक विधान परिषदेचा आमदार आणि 3 विधानसभेचे आमदार असे एकूण 4 आमदार श्रीगोंदा तालुक्याने दिले आहेत. मंडळी, असे असतानाच आता श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले राहुल जगताप यांची देखील लवकरच विधान परिषदेवर वर्णी लागण्याची चर्चा सध्या नगरच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तालुक्यातील युवकांचे धडाडीचे नेतृत्व अशी ओळख असणारे राहुल जगताप हे विक्रमसिंह पाचपुते यांच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. मात्र विक्रमसिंह यांच्यापुढे त्यांचा निभाव लागला नाही. पण राहुल जगताप यांच्या पराभवामुळे तालुक्यातील सहकारी साखर उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता पाहायला मिळाली. जगताप यांचा पराभव सहकारी कारखानदारीसाठी अडचणीचे ठरू शकते आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे देखील नुकसान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान आता सहकारी साखर कारखानदारी वाचवण्यासाठी येत्या 2 दिवसात राहुल जगताप हे एक वेगळी भूमिका घेत अजित पवार गटात प्रवेश करतील आणि अजित पवार गटाकडून त्यांना विधान परिषदेवर पाठवले जाईल अशा चर्चांनी जोर पकडलाय.
राहुल जगताप हे आपला वाढदिवस साजरा केल्यानंतर कार्यकर्त्यांसोबत चर्चा करतील आणि उद्या मुंबईसाठी रवाना होऊन अजित पवार गटात प्रवेश करतील असे बोलले जात आहेत. तसेच अजित पवार गटाकडून त्यांचे विधान परिषदेवर पुनर्वसन केले जाईल अशी खात्रीलायक बातमी देखील सूत्रांकडून समोर येत आहे. जर ही बातमी खरी ठरली तर श्रीगोंदा तालुक्याचे एकूण 5 लोक आपल्याला आमदार झालेले दिसणार आहेत. तुम्हाला हा विषय कसा वाटला आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.